इकडे हात दाख. नीट हात कर माणसावानी हात कर ना, असं असं कर ना असं. अरे नीट कर ना माणसावानी. हे काढले का तू आता?
हम्म, नाही काढले अजून.
यशचे कामानं हात बघा ना, नख बघा कसे झाले कामानं, ते सगळं काळं काळं यशच्या नखामध्ये चाललंय बघा. नख क दाखव, हे हे अंगठा दाखव बघ, हे अंगठा आणि ते ह्या हाताचे दाखव, ह्या हाताचे, याचे लय बेकार आहे. ह्या हाताने जास्त काम असतं यशचं कंपनीमध्ये. तर बघा ना कसे काळे काळे नखं झाले. हे बघा किती त्यानं नखं काढले ना तर ते नखाचे एकदम आतमध्ये जातं ते काळं काळं एकदम आतमध्ये. हे बघ किती काढलेले नख, वाढलेले नाही अजिबात त्याचे, पण आतमध्ये गेलेलं आहे ते काळं, आतमध्ये आतमध्ये गेलेलं आहे बाया ते काळं. बघ असं कर, असं माझ्यासारखं असं कर, आतमध्ये गेलेलं आहे ते काळं. नखं नाही जास्त वाढलेले, पण तरीसुद्धा हाय तेवढे नखं काढून टाकतो. काढ बरं, काढून टाकते.
हा.
बापरे, यशच्या हातापायाची वाट लागली भाऊ कंपनीच्या कामाने, है ना?
नाही ग.
काय नाही ग, चांगलं नाही ते काम यश. असं काळे का सगळं तुझं शरीरसुद्धा आहे ना ते असं बारीक बारीक असं नाही का शरीराचं बारीक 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 व्हल, त्या व्हलामध्ये काळं गेलेलं आहे कंपनीचं काळं. मी पाहिलंय चांगलं गोर करून, तुला माहीत नाही. तू असं एवढा काळा नाही यश, तू इतका काळा झाला ना त्या कंपनीच्या त्या कामानं. म्हणजे असं क काय काळं असं काय काम आहे कंपनीमध्ये तुमच्या?
कुठं काय?
काय बनतं तिथं?
व्हील्स.
व्हील्स म्हणजे काय?
गाडीचे चाक.
गाडीचे चाकं?
हम्म.
मग चाकं बनवायला असं काळं काळं काय मग?
ऑइलमध्ये बुडावं लागतं ना ते.
आणि मग ऑइलमुळं का काळं होतं का?
मग.
मग अंगावर इतकं काळं उडतं?
उडत नाही.
मग तुझे कपडे तर इतके काळे होते हो, कपडेच जाऊ दे, तू अंग सुद्धा तुझे हातन पायन इतके काळे झाले ना, मला इतकं वाईट वाटतं भो. नको जाऊ यश त्या कंपनीत, दुसऱ्या कंपनीत जा. हां हां
हम्म. नाही ग.
तुला त्याच कंपनीत आवडतं का? काढून टाक ते सगळे नका काढ, एकदम बारीक ते सगळं काढून टाक. जिथपर्यंत घाण गेलेली ना तिथपर्यंत काढून टाक. किती नखं काढले ना तर तरी ते घाण जातीच हो त्याच्यामध्ये, आहे ना? सारखं सारखं काढीत जा यश, चौथ्या पाचव्या दिवशी चौथ्या पाचव्या दिवशी काढीतच राहा. पायाचे काढले का?
हम्म.
नखं तर किती सुपर आहे भो, मस्त भारी नख आहे. <laughs> हम्म.